हॅलो फ्रेंड्स, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी जो व्हिडिओ शेअर करणार आहे तो केळवणांचा व्हिडिओ आहे. 27 नोव्हेंबर 2023मध्ये माझी मुलगी मृणाल हिचं लग्न झालं. लग्नाच्या आधी मित्रपरिवार आणि आपले नातेवाईक आपल्याला जेवायला बोलवतात, त्याला केळवण म्हणतात. त्याचाच हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिला जो मी व्हिडिओ टाकला आहे ते मामाच्या घरचं केळवण आहे. केळवणाची सगळ्यांनाच खूप उत्सुकता होती, स्पेशली मृणालला. आणि तितक्याच थाटामाटात जोरदार असं मामाने केळवण केलं. खालच्या जिन्यापासून वरपर्यंत फुलांनी छान डेकोरेशन केलं होतं. आमची एंट्री झाल्या झाल्या सगळ्यांचे छान अक्षवण झाले. मामीने केळवणासाठी भरपूर तयारी केली होती. आजी देखील या केळवणासाठी खूप उत्सुक होती. खूप सुंदर अशा फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या. ताटाभोवतीचं डेकोरेशन देखील खूप सुंदर केलं होतं.
या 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 म्हणा त्यांना. अरे आवाज वाढवा, सणाईचा आवाज, सणाईचा आवाज.
मामाकडच्या केळवणाचं खूप अप्रूप होतं, कारण मामाचं कॅटरिंग असल्यामुळे सगळ्यांनाच माहीत होतं की इथलं केळवण एकदम हटके होणार आहे. आणि तसंच ते झालं देखील. खूप सुंदर मेनू बनवला होता. सगळ्यांचे अक्षवण करून सगळ्यांना ताटावर बसवण्यात आलं. आमच्याकडच्या केळवणांचं एक वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक केळवणामध्ये कमीत कमी आम्ही 20 ते 25 जणं होतो. म्हणजे मामाकडच्या केळवणाला आत्या, काका लोक हे तर होतेच, शिवाय मृणालच्या मावश्या या देखील केळवणांना उपस्थित होत्या. एकदम छान आणि थाटामाटात असं मामाकडचं केळवण झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही, फुलांचं डेकोरेशन अतिशय सुंदर केलं होतं.
चौकामध्ये सचिन पांडव चौकात
जेवणाचा मेनू देखील खूप वेगळा होता. अगदी पंचपक्वान्न जेवणात होतं. शिवाय स्पेशल म्हणजे अक्रोडचा हलवा बनवला होता. सगळ्यांना छान हळदी कुंकू गजरे देऊन प्रत्येकाला उटी लावण्यात आली होती. त्यानंतर सगळ्याजणींना बांगड्या दिल्या आणि स्पेशली केळवणाचं सगळ्यांना गिफ्ट दिलं. अशा प्रकारे एकदम शाही पद्धतीने मृणालचं मामाकडचं केळवण आटपलं. यानंतर जो मी व्हिडिओ टाकला आहे ते केळवण आत्याच्या घरचं आहे. बघू शकताय, छान एकदम दारात सुंदर अशी रांगोळी काढली होती. मामाच्या घरच्या केळवणाच्या 2 दिवस आधीच आत्याच्या घरचं केळवण झालं. बघू शकताय, डेकोरेशन हिने पण खूप सुंदर केलं होतं. मृणालच्या केळवणाची सगळ्यांनाच खूप उत्सुकता होती. कल्याणी ज्या दिवशी नागपूरला आली त्याच दिवशी केळवण ठेवलं होतं आणि तरी पण त्या एवढ्या कमी वेळामध्ये तिने संपूर्ण डेकोरेशन एकटीने केलं होतं. खूप छान असं डेकोरेशन केलं होतं तिने.
मृणाल, तू इतकी फास्ट आली. खूपच, हा, तू खूपच फास्ट आली.
आत्यासाठी देखील मृणालचं केळवण हे एक मोठा इव्हेंट होता. तिने देखील खूप सुंदर डेकोरेशन, खूप छान तयारी, शिवाय पंचपक्वान्याचं जेवण आणि सगळाच थाटमाट केला होता. तसं पण आपण म्हणतोच की प्रत्येक आत्याचा हा भाच्यांमध्ये आणि भाचीमध्ये खूप जास्त जीव असतो. तसंच मृणालच्या आत्याचा देखील तिच्या भाच्यांमध्ये खूप जीव आहे. पंचपक्वान्नामध्ये खवा पोळी, रसमलाई असे विविध प्रकार होते. एकदम थाटामाटात असं मृणालचं केळवण आत्याकडे पार पडलं. त्यानंतरचा हा जो केळवणाचा व्हिडिओ आहे तो मृणालच्या चुलत काकांच्या घरचा आहे. त्यांनी सगळ्यात पहिले केळवण केलं होतं. ऑलमोस्ट 4 महिने आधी आमचं केळवण झालं होतं. तिथून आमची केळवणाची सुरुवात झाली होती.
केळवणी आधी, आधी केळवण.
हा हा.
त्यानंतर हा जो व्हिडिओ आहे तो मृणालच्या मोठ्या मावशीच्या घरचा व्हिडिओ आहे.
आता आम्हाला तरी लवकर मिळेल जेवायला.
मी पण बरोबर पाय देते हा, एकेका ह्याच्यावर बरोबर.
हा.
मी सगळ्या ह्याच्यावर देते.
तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ऑलमोस्ट 25 जण केळवणाला प्रत्येक घरी होते. आता मावशीकडे देखील आत्या, काका, त्यानंतर मृणालचे मामा, आजी, नंतर माझे मामा मामी, माझे मामी बहीण, त्यानंतर मामे भाऊ हे देखील केळवणांना बहुतेक ठिकाणी उपस्थित होते.
हो सचिनराव. हा.
मृणालच्या केळवणाचं हे खूप मोठं निमित्त आम्हाला सगळ्यांना मिळालं होतं. त्या निमित्ताने आम्ही अगदी रोजच जवळपास सगळेजण भेटत होतो, कुठे ना कुठे जेवायला जात होतो आणि खूप एन्जॉय करत होतो. मावशीच्या घराचं अंगण खूप मोठं आहे, त्यामुळे छान अंगणातच पंगत मांडली होती, टेबल खुर्च्यांवरचे जेवणं केले होते. त्यानंतर मृणालच्या मावशीच्या नंदा देखील, तिच्या भाच्या भाचे हे देखील इतके छान सहभागी झाले होते पूर्ण कार्यक्रमामध्ये.
झालं का वाढलं का?
त्यामुळे या कार्यक्रमाला खूप मजा आली. सगळ्यांनी खूप गप्पा गोष्टी केल्या. खूप दिवसानंतर खूप आरामात अशा गप्पा झाल्या आणि त्यानंतर एकदम आरामात असा जेवणाचा आस्वाद घेतला. त्यानंतर सगळ्यांचे खूप छान छान असे उखाणे झाले.
आधीचा गेला नंबरी लई भारी. प्रॅक्टिस झाली
त्यानंतर मृणालला देखील त्यांनी एक उखाणा घ्यायला लावला. तिला खूप हसायला येत होतं. आणि अशा प्रकारे मावशीकडचं केळवण देखील खूप छान प्रकारे पार पडलं. त्यानंतरचा केळवणाचा व्हिडिओ आहे तो मृणालच्या लहान मावशीकडचा आहे. मृणालची लहान मावशी वापीला असते, त्यामुळे तिथे सगळेजण येणं शक्य नव्हतं. आम्ही चौघंजणं, पण अनायसेच मृणालचा मामा आणि मृणालचा काका पण मुंबईला आले होते, त्यामुळे तिने ते दोघं असतानाच वापीला आम्हाला बोलवून आमचं केळवण केलं. तिच्याकडचं केळवण अगदी वेळेवर ठरलं. घरी तिने एकदम पारंपरिक पद्धतीने केळवण केलं. त्यानंतर पंचपक्वान्न केले, सगळंच केलं. फक्त इथे आम्ही सगळेजण उपस्थित राहू शकलो नाही. तिच्याकडच्या पंचपक्वान्नामध्ये स्पेशल ही रबडी जिलबी होती. अशा प्रकारे खूप छान हा कार्यक्रम झाला. मावशीकडचं केळवण ऑलमोस्ट 2 दिवस पुरलं, कारण आम्ही दोन्ही दिवस तिथे राहिलो होतो. ही मृणालचा मामा काका एकत्र असतात, तिथे खूप मजा येतेच आणि तशीच तिथे पण आलीच. त्यानंतरचा हा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ माझ्या मामे बहिणीच्या घरच्या केळवणाचा व्हिडिओ आहे. माझ्या मामे बहिणीने आणि मामा मामींनी मिळून हे केळवण केलं होतं, एकत्रच केलं, कारण इतक्या वेगवेगळ्या ठिकाणी जायला आम्हाला देखील वेळ नव्हता. तिचं देखील हे नवीन घर आहे, खूप मस्त सुंदर असं घर बांधलेलं आहे तिने. तिच्याकडे देखील खूप मोठं अंगण असल्यामुळे छान अंगणातच टेबल खुर्च्यांवर जेवणं झाले. त्यांनी देखील खूप छान एकदम थाटामाटात आमचं केळवण केलं.
लग्नानंतर बदलून चालत नाही नुसतं ना, बदलावा लागतो स्वभाव. स्नेहलच्या घरी मिळाला मला माझ्या कलागुणांना वाव.
त्यानंतर सगळ्यात शेवट माझ्या नणदेच्या मिस्टरांनी उखाणा घेतला.
त्यानंतरचा हा व्हिडिओ ते हॉटेलमध्ये झालेलं केळवण आहे. हे आमचे फॅमिली फ्रेंड आहेत. यांचे वडील माझ्या सासऱ्यांचे एकदम बेस्ट फ्रेंड होते. त्यांचा मुलगा, सून, नातू आणि आमच्या घरच्यांसोबतचीही त्यांची मैत्री अजूनही तशीच टिकून आहे. ही जेव्हा घरी केळवणाचं ठरवायला आली त्यावेळेला आम्हाला अगदी दिवस नव्हता, ऑलमोस्ट सगळे दिवस पॅक होते. पण ती सॅटर्डे किंवा संडेचं आमंत्रण द्यायला म्हणून आली होती, पण सगळे दिवस पॅक होते. फक्त ज्या दिवशी ती आली होती त्याच्या नेक्स्ट दिवशी आम्हाला कुठलंही केळवण नव्हतं. तर तिने लगेचच तो दुसरा दिवसच ठरवून घेतला आणि घाई गडबडीत का होईना पण तिने ते केळवण आमचं हॉटेलमध्ये केलं. हॉटेलमध्ये सुद्धा तिने सगळ्या रीतिरिवाज केले, सगळ्यांना उटी लावले, टेबलवर डेकोरेशन केलं आणि एकदम छान प्रकारे हे केळवण तिने आमचं अरेंज केलं. म्हणजे अगदी मागून केळवणाचं आमंत्रण घेऊन सुद्धा तिने पटकन आपला केळवण करण्याचा नंबर लावून दिला.
त्यांच्याकडे बुकिंगची डायरी पाहिलीच होती आधी. म्हणून म्हटलं सगळे होऊन जाऊ दे, यांनी नाही म्हणाला चान्स दिलाच नाही पाहिजे आपल्याला.
आणि अशा प्रकारे यांच्याकडचं केळवण आमचं हॉटेलमध्ये मस्त वातावरणामध्ये एकदम छान गरमागरम सूप पीत असं आमचं केळवण वेगळ्या पद्धतीने साजरं झालं. त्यानंतरचा केळवणाचा व्हिडिओ हा माझ्या आत्तेभावाच्या घरचा आहे. आत्तेभाऊ आणि त्याची मुलगी असं दोघांनी मिळून हे केळवण केलं होतं. या केळवणाचा मेनू जेवण नसून वेगळा होता, त्यामुळे मस्त वाटलं, एकदम वेगळा असा मेनू झाला होता. तर या पण केळवणाला अगदी सगळे मामा मावशा सगळेजण हजर होते. त्यानंतरचं हे केळवण म्हणजे माझ्या आत्ते बहिणीच्या घरी तिच्या मुली आणि तिन्ही असं मिळून हे केळवण केलं होतं. या केळवणाच्या मेनूमध्ये श्रीखंड पुडाची वडी असा बेत होता. पुडाची वडी अप्रतिम झाली होती. सगळंच जेवण खूप सुंदर होतं. त्याच्यानंतरचा हा व्हिडिओ जो आहे ते माझ्या मोठ्या जावेच्या बहिणीकडच्या केळवणाचा व्हिडिओ आहे. हे देखील केळवण खूप मस्त झालं, एकदम खूप छान मेनू आणि खूप छान जेवण झालं होतं. त्यानंतर हे जे केळवण आहे ते अजून एक माझा आतेभाऊ आहे तो आणि त्याच्या दोन मुली या तिघांनी मिळून हे केळवण केलं होतं. आम्ही बहुतेक ठिकाणी असं कॉमन कॉमन केळवण केले, त्यामुळे आमचा खूप वेळ वाचला आणि सगळ्यांच्याच दृष्टीने ते खूप सोयीचं झालं. माझ्या सगळ्याच भाच्यांनी म्हणजे आतेभावाच्या मुली, नंतर आते बहिणींच्या मुली यांनी खूप पुढाकार घेतला आणि खूप छान असं केळवण केलं. रोज वेगवेगळ्या ठिकाणी केळवण करून रोज वेगवेगळे पदार्थ खाण्याची नुसती मेजवानी चालू होती. आम्ही बरोबर 28 ऑक्टोबरला नागपूरला पोहोचलो. एक महिना आधी लग्नाच्या बरोबर पोहोचलो होतो आणि जवळपास 2 ते 3 तारखेपासून आमचे सतत केळवणं चालू होते. असं केळवण प्रत्येकाने इतकं सागर संगीत आणि इतकं छान पद्धतीने अरेंज केले होते की फक्त जेवायला बोलवायचं आणि केळवण आटपून घ्यायचा असा कोणाचाच उद्देश नव्हता. सगळ्यांनी अगदी सागर संगीत पद्धतीने केळवणं केले आणि अशा पद्धतीने इथलं पण केळवण आमचं आटोपलं. त्यानंतर केळवणाला आलेल्या सगळ्या जणांचा एक मस्त मोठा ग्रुप फोटो काढण्यात आला. आता हे केळवण जे आहे ते माझ्या बेस्ट फ्रेंडकडचं आहे. स्वतः गांधीनगरला राहते, पण तिथे जाऊन केळवण करणं पॉसिबल नव्हतं. तर तेव्हा तिची मुलगी मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये पेंगेस राहत होती, त्या घरी तिने हे केळवण केलं होतं. ती तिथे एकटी राहत असल्यामुळे तिच्याजवळ भांडे पण खूप कमी होते, पण तिने येताना गांधीनगरवरून भांडे आणले, ताटं आणले आणि छान पद्धतीने आमचं केळवण केलं. मस्त मेनू बनवला. फक्त करायची इच्छा पाहिजे, मार्ग बरोबर निघतो, तसंच यांच्या बाबतीत झाले. त्यानंतरच्या केळवणाचा व्हिडिओ माझ्या बिल्डिंगमधल्या मैत्रिणी आहे, एकदम बेस्ट फ्रेंड आहे ते आपण दोघी पण. त्या दोघींनी मिळून एकत्र हे केळवण केलं होतं. या दोघींनी देखील फर्स्ट टाईम केळवण हे केलं होतं. त्यांना पण हा अनुभव खूप आवडला. त्यांना पण खूप छान वाटलं मृणालचं केळवण करताना. सगळं छान मेनू बनवून इतक्या छान पद्धतीने आमचं केळवण केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या ग्रुपमधलं अगदी पहिलं लग्न, पहिली मुलगी, त्यामुळे सगळ्यांनाच खूप उत्साह होता. मृणालच्या लग्नाचं सगळ्यांनाच खूप कौतुक होतं. सगळ्यात शेवट सगळ्यांचे जेवणं झाल्यावर माझ्या मैत्रिणीने मुलीवर कविता बनवली होती. खूप सुंदर अशी कविता वाचन झालं. माझी मधली जाऊ, तिच्या शाळेमध्ये आमचं हे केळवण झालं. ती शाळेमध्ये प्रिन्सिपल आहे आणि तिच्या शाळेमध्येच हे केळवण अरेंज करण्यात आलं होतं. पूर्ण स्टाफने मिळून एकत्रपणे हे केळवण केलं होतं. हे केळवण मात्र संध्याकाळीच केलं होतं, कारण शाळेमध्ये करत असल्यामुळे सकाळी किंवा रात्री ते पॉसिबल नव्हतं. संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर केळवण अरेंज केलं होतं. आमच्यासोबतच अजून एका शाळेतल्या टीचरच्या मुलाचं लग्न होतं, त्यांना देखील जेवायला बोलवलं होतं आणि एकत्रच आमच्या सगळ्यांचं केळवण केलं. मेनू पण खूप छान होता, हटके होता. अगदी वरण भात भाजी पोळी असा टिपिकल मेनू नव्हता. मस्त पावभाजी गरमागरम, संध्याकाळची वेळ होती आणि गरमागरम पाव तिथे सर्व करत होते. खूप छान वाटलं, खूप छान मेनू झाला होता. उटी लावणं, गजरे देणं, बांगड्या देणं हे प्रत्येकाने केलं होतं. एकदम साग्र संगीत म्हणतो त्या पद्धतीने सगळ्यांनीच आमचे केळवणं केले. अगदी हटके असं म्हणावं असं हे केळवण होतं. क्लासरूममध्ये बोर्डवर मागे सुस्वागतम लिहिलं होतं. मस्तपैकी गरमागरम पावभाजीचा सगळ्यांनी आस्वाद घेतला. त्यानंतर प्रत्येकाने छान छान असे अलंकारिक उखाणे घेतले. यांच्या ग्रुपमधून एक टीचर खूप एक्सपर्ट होत्या उखाण्यांमध्ये, त्यांनी मृणालला खूप छान छान असे उखाणे सांगितले. त्यानंतरचा हा जो व्हिडिओ आहे तो माझ्या कॉलेजच्या मैत्रिणींनी केलेला केळवणाचा व्हिडिओ आहे. यांनी देखील हॉटेलमध्ये सगळ्यात तयारीनिशी केळवण केलं. कोणी घरून अक्षणाचं ताट आणलं होतं, कोणी डेकोरेशनचं सामान, तर कोणी बांगड्या, असं प्रत्येकीने काही ना काही तयारी केली होती. या निमित्ताने आम्ही सगळ्या मैत्रिणी आणि सगळ्या मैत्रिणींचे नवरे पहिल्यांदा एकसाथ भेटलो. नागपूरच्या श्रुती या हॉटेलमध्ये आमच्या जेवणाचा कार्यक्रम झाला. खूप सुंदर टेस्ट होती आणि अशा प्रकारे इथला आमचा हा कार्यक्रम या सगळ्या लेडीज आमच्या कॉलनीमधल्या आहे. त्यांचा BCचा वेगळा ग्रुप आहे. त्यांनी हॉटेलमध्ये वरती एक हॉलच बुक केला होता. तिथे एकदम सागर संगीत त्यांनी आमचं केळवण केलं. बघू शकताय, छान समया, दिवे, रांगोळ्या हे सुद्धा त्यांनी घरून सगळं आणलं आणि तिथे सजावट केली आणि इथे सुद्धा आमचं छानपैकी केळवण झालं. त्यानंतरचं हे जे केळवण आहे ते आमच्या गल्लीमध्ये जितकी फॅमिली राहतात तितक्या सगळ्या फॅमिली मिळून एकत्र केलेलं हे. एका घराच्या अंगणामध्ये मस्तपैकी डेकोरेशन करून टेबल खुर्च्यांवर इथे जेवणं केले होते. खूप मोठा ग्रुप होता, सगळ्यांनी मिळून हे केळवण अरेंज केलं होतं. त्यानंतरचं हे केळवण आमच्या फॅमिली फ्रेंडकडेच होतं. ते अगदी कॉलनीमध्येच असतात, त्यांच्याच घरी आमचं हे केळवण झालं होतं. आणि सगळ्यात शेवटचा व्हिडिओ हा आमच्या बाजूला राहणारे पापडे काका काकू, ते फक्त हे दोघंच राहतात, तरी देखील त्यांनी इतकं हौशीने आमचं केळवण केलं. आणि शेवटचे हे जे फोटो आहे ते आमच्या ठाण्याचे शेजारी आहे. ज्या दिवशी आम्ही नागपूरला लग्नासाठी जायला निघालो त्या दिवशी यांनी आमचं हे केळवण केलं आहे. आणि तुम्हाला माझा हा केळवणाचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.